मित्रांनो, बातमी येत आहे थेट मुंबई शहरातून. राज्यातील तब्बल 8 आमदारांचे तातडीने राजीनामे, महाराष्ट्रात मोठी खळबळ. मित्रांनो, महायुतीच्या आमदारांसह महाविकास आघाडीच्या या नेत्यांनीही दिले राजीनामे. नेमकी काय अपडेट, राज्यात नेमकं चाललंय काय? मित्रांनो, लोकसभा निवडणुका पार पडल्या. या लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर राज्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि संपूर्ण महाविकास आघाडीने भाजपला संपूर्ण राज्यात नामोहरम करत संपूर्ण जागा जिंकल्या. यानंतर आता मात्र भाजप आणि शिंदेगट अजित पवारांमध्ये खूप मोठी चलबिचल सुरू झाली आहे. यातच आता 8 आमदारांनी राजीनामे दिल्याची सध्या चर्चा आहे. यामध्ये 8 आमदार आहेत ते म्हणजे राजू पारवे शिंदेगट, निलेश लंके राष्ट्रवादी, प्रणिती शिंदे काँग्रेस, बळवंत वानखेडे काँग्रेस, प्रतिभा धानोरकर काँग्रेस, संदीपान भुमरे शिंदेगट, रवींद्र वायकर शिंदेगट, वर्षा गायकवाड काँग्रेस. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये या आमदारांची निवड सध्या खासदार म्हणून झाली आहे. मात्र राजू पारवे हे आमदार असतानाच त्यांनी राजीनामा दिला होता. म्हणजे या तब्बल 8 आमदारांनी आपल्या पदाचे राजीनामे दिलेत. म्हणजेच हे संपूर्ण आमदार आता खासदार झालेले आहेत. मित्रांनो, त्यामुळे आगामी काळामध्ये अजून शिंदेगटाचे अनेक आमदार खासदार राजीनामा देतील अशी चर्चा आहे. त्यामुळे महायुतीला मोठे झटके बसणार आहेत. आपल्या प्रतिक्रिया द्या.